Hi friends, welcome back to our YouTube channel. आज आपण डाळ भोपळ्याची चमचमीत अशी भाजी पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. या इथे मी चार ते पाच चमचे तेल गरम करायला ठेवले आणि तेल गरम झाल्यावर त्यात एक छोटा चमचा मोहरीची फोडणी घालून घ्यायची. मोहरी तडतडली की त्यात एक छोटा चमचा भरून जिरं घालून घ्यायचे. आणि याच फोडणीमध्ये एक चमचा भरून हिरवं तिखट टाकायचे, हिरव्या मिरचीची पेस्ट. आता जी हिरवी मिरची पेस्ट टाकली ती चांगली परतून घ्यायची आहे. जर मिरचीचा कच्चटपणा गेला नाही तर आपली भाजी उगरट लागते, यासाठी गॅस बारीक करायचा आहे आणि एक दोन मिनिटं ती चांगली परतून घ्यायची आहे तेलामध्ये. तुम्ही पाहू शकता आपल्या हिरव्या मिरचीचा जो कलर आहे मगाशी हिरवा होता गर्द, आता तो चेंज होतोय, म्हणजे आपली मिरची चांगली परतली गेली आहे. याच फोडणीमध्ये एक चमचा भरून खोबऱ्याचं वाटण घालून घ्यायचंय आणि अर्धा चमचा हळद घालून घ्यायची, खोबऱ्याचं वाटण आणि हळद. आणि आता हे परतून घ्यायचं. हळद ही आधीच टाकायची नाहीये, काही वेळेस काय होतं मिरची आपली कच्चीच राहते आणि हळदीमुळे वेगळा कलर येतो आपल्या जे फोडणीला, आणि असं वाटतं की आपली फोडणी तयार आहे. त्यामुळे हळद घालताना थोडी शेवटला घालायची आहे, जेणेकरून आपली जी फोडणी आहे ती परतली का नाही ती कळेल. आता दोन ते तीन चमचे शेंगदाण्याचं वाटण आहे ते घालून घ्यायचे. हे वाटण शेवटला घातलं तरी चालेल, पण आत्ता घालून परतून घ्यायचे तेलामध्ये. भिजवलेली डाळ आहे एक अर्धी वाटी भरून, एक पूर्ण भोपळा चिरून घेतला होता आणि त्यासाठी अर्धी वाटी डाळ भिजत घातली होती.
जर तुम्हाला हवं असेल, इथं मी चणा डाळ वापरली आहे, तुम्ही मुगाची डाळ सुद्धा घालू शकता किंवा या डाळीबरोबर ती भिजवलेले शेंगदाणे सुद्धा घालू शकता, त्याने सुद्धा आपल्या ज्या भाजीची चव आहे ती अजून चांगली लागते. परंतु आता मी इथे फक्त चणा डाळ वापरली आहे. चणा डाळ भिजायला थोडा जास्त वेळ लागतो, मुगाची डाळ लगेच भिजली जाते आणि भाजीबरोबर शिजली पण जाते. त्यामुळे तुम्हाला जर मुगाची डाळ एक हेल्दी ऑप्शन पाहिजे असेल तर मुगाची डाळ सुद्धा घालू शकता, नाही तर चणा डाळ घातली तरी पण ते टेस्टीच लागते. आणि एक मिनिटभर ही फोडणी आहे ती चांगली परतून घ्यायची आहे आणि ह्या तयार फोडणीमध्ये नंतरून मग भोपळा घालायचा आहे. हा भोपळा एक अख्खा पूर्ण साळून घ्यायचा आहे, त्याचं बाहेरचं जे कवर आहे ते काढायचे आणि मग हवे त्या कट पीस मध्ये कट करायचे आकारामध्ये आणि नंतर ना स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचा आहे. आणि भोपळा ज्यावेळेस आपण चिरून ठेवणार आहे त्याच्यानंतर ना तो पाण्यातच ठेवायचा आहे, नाही तर तो काळा पडतो. आणि अशा पद्धतीने मग किती पण वेळ झाला तरी भोपळा असा पांढरा शुभ्र राहतो. एक दोन तीन तास तरी पाण्यात ठेवायचा आहे, जेणेकरून त्याचा कडूपणा आहे तो निघून जाईल आणि मग आपण फोडणीला घालायचा आहे. आता जी तयार फोडणी होती ती आणि घातलेला भोपळा आहे हे सगळं एकत्र करून घ्यायचंय, जेणेकरून आपल्या भोप भोपळ्याला सगळा जो मिरची मसाला आहे तो लागेल आणि सगळा भोपळा आहे तो त्याने कव्हर होईल. या स्टेजला आता मीठ घालून घ्यायचंय. एक चमचा खडे मीठ घातलेलं आहे, तुम्हाला हवं असेल तर बारीक मीठ घातलं तरी चालेल. आणि पुन्हा एकदा हलवून द्यायचं मीठ घातल्यानंतर ना. पाहू शकता आपला जो मिरची मसाला आहे तो भोपळ्याला पूर्ण कोट झालेला आहे. आता या स्टेजला पाणी घालून घ्यायचंय.
आता हे वाफेवर असं शिजून द्यायचे, त्यासाठी झाकण ठेवायचं आणि वाफ काढून घ्यायची. एक पंधरा ते वीस मिनिटांनी चेक करायची आपली भोपळ्याची भाजी ती शिजली आहे का नाही. पाहू शकता मगाशी आपण जे काही वाटणं टाकले होते ते आणि आपला जो भोपळा आहे तो एकजीव झालाय आणि भोपळा पण शिजलाय. भोपळा मगाशी जो पांढरा वाटत होता तो शिजल्यामुळे आता हिरवा झालेला आहे. चेक करायचे कसं घेऊन, गरम असतं थोडं प्रिकॉशन घ्यायचे, नक जातंय का नाही आतमध्ये शिजले. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कढईत असाच शिजवू शकता झाकण ठेवून, किंवा जर तुम्हाला वेळ कमी असेल तर ही सेम फोडणी कुकरमध्ये द्यायची आहे आणि कुकरच्या तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या. कुकरमध्ये पण शिजला जातो भोपळा पटकन, म्हणजे तिथे जरा टाइम कमी लागतो, इथे जी शिजण्याची प्रोसेस आहे तिला जास्त टाइम लागतो, परंतु चवीला म्हणाल तर असा कढईत शिजवलेला भोपळा चवीला छान लागतो कुकरपेक्षा. अशा पद्धतीने आपली चमचमीत अशी डाळ भोपळ्याची भाजी तयार झाली आहे. चला तर मग लगेच सर्व करून घेऊया. अशा प्रकारे तयार आहे आपली डाळ भोपळ्याची झणझणीत आणि चमचमीत अशी बिना मसाल्यांची परंतु तितकीच टेस्टी अशी साधी सोपी भाजी. तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि आमचा आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.